नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे पावणे आठ वाजलेत. सईपरला आधी घालवलं आणि परीचा हट्ट होता की आई शेवायाचं काहीतरी कर. तात्याच्या म्हटलं शेवायाचं ना उपीट बनवले, संध्याकाळी करू म्हटलं. तिला शेवया, दूध आणि तूप खूप आवडते, गोड शेवयाचा भात. तर म्हटलं चला संध्याकाळीच करूया. आणि पौर्णिमा पण आहे आणि सगळ्यांना हनुमान जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर संध्याकाळीच काय तर गोड करूया म्हटलं. तर माझ्या माहेरी हनुमान जयंतीचा उत्सव खूप मोठा असतो. आजच्या दिवशी बरंच असं गर्दी असते. आणि आज ना आमच्या इथे खीर वगैरे बनवले जाते, कोण पुरणपोळी केलं जाते, पण इथे काही नाही. पण मंदिरात ना मोठ्या प्रमाणात शिरा वगैरे केलं होतं. हे जाऊन आले पहाटे, नारळ वगैरे फोडून आले आणि येताना शिरा पण घेऊन आले प्रसाद. आणि देवपूजा वगैरे आवरून घेतले. आणि आईची असते आज पौर्णिमा, शाबू वगैरे भिजत घातले. म्हटलं वारं पण भरपूर सुटले आणि चुलीवर धड स्वयंपाक पण करणार करता येणार नाही. आणि आईची पौर्णिमा, सईपरी गेले शाळेला, त्यामुळं म्हटलं होतील तितके ना भांडे वगैरे किचनमधले सगळं बाहेर काढावं नऊ दहापर्यंत, कारण की ऊन येते पाठीमागं. ऊन यायच्या अगोदर होईल तेवढं. आपल्या ताज्या शेवयाचं उपमा मस्त होतंय आणि दिसायला पण फ्रेश असल्यामुळं मला वाटतं ताजा असल्यामुळं पण हे दिसायला पण भारी दिसायला लागलं. आणि मंदिरातून आणलेला ह्यांनी बघा शिरा, तो अगदी टेस्टी असा शिरा असतो हा. आईंसाठी शाबू भिजवले, तर ह्यातलं पण मी आता पाणी काढून घेते. आणि तुम्हाला आज किचनमध्ये सगळं पसारा पसारा पसारा, कारण की किचन काढायचं म्हटलं सगळ्या रूम आता स्वच्छ दिसायलेत. आता हे किचनच इतकं आता हे वाटायला आलंय ना एकदम धुरा धुरा, हे सगळं काढायचंय. आणि पटापटा आता हे डबे वगैरे बाहेर नेणार, पीठ आहे दळलेलं, डबे वगैरे बाहेर नेणार आहे. आज काय मला नारळ किसायचं होत नाही. हनुमान जयंतीला फोडलेले फ्रीजवर बघा पसाराच पसारा झालाय. हे सगळं काढायचंय, सगळं पसारा झालाय. मस्त देवपूजा झाली आणि हे फ्रेश वाटतंय आता. हे कपाट वगैरे अगदी साफ करून घेतले. आणि आता हे डबे हे बाबा आता ह्यांना ना हात लावासं वाटत नाही, इतके छान आता स्वच्छ क्लीन असे झालेले आहेत. हे बघा एकदम मस्त. आणि इथलं पण काय स्वच्छ करायची आज गरज नाही, सगळं काल क्लीन क्लीन करून घेतलंय, सगळं काल मांडून घेतलंय मी, त्यामुळे इथलं काय क्लीन करायची गरज नाही आता. मस्त वारं भरपूर सुटलंय, त्यामुळं स्वयंपाक आज कॅन्सल, भांडी घासायची आज.
सकाळ सकाळी लवकरच भांडी घासायला घेतली, त्याचा एक फायदा झाला, कारण की दुपारी उन्हाचा तडका इतकं असतो ना, भरपूर असं ऊन असतं भयंकर. आणि पाठीमागे कसं होतं आपल्या तीन चारच्या नंतर सावली येते, जसं की आपल्या नारळाच्या झाडाची सावली होते, पण दोनपर्यंत तर काय सावली इथं येत नाही, भरपूर असं कडक ऊन असतंय. तर म्हटलं कवळं ऊन काय खाता येतंय आणि सकाळ सकाळी एवढं काय वाटत नाही. लई जर काय टाईम झालं नव्हतं, आठला जे चालू केले ना तर तिथून जी भांडी घासायला बसली ती बसली. परत नंतर ना आई पण आल्या मदतीला, तुम्हाला तर माहिती आहे आईची मदत मला असतेच. डबे वगैरे धुऊ लागायला आले होते. बघा चिगुरा किती भरलाय भांड्याचा. असे जर घरात भांडी मांडली तर तुम्हाला केवढे दिसतात भांडे, अगदी छो म्हणजे थोडे थोडे दिसतात. पण हीच भांडी परत आपल्याला एखाद्या वेळेस कार्यक्रम वगैरे असेल तर पुरत नाहीत. तशा वेळेस वाटतं की भांडी असावं, ऐन वेळेस वाटते भांडी नसावं, करावं तर काय करावं हेच कळत नाही. तर भरपूर असं आईचं माझं संसार आहे, त्यामुळे डबल डबल भांडी आहेत. आणि सकाळीच लागलंच पटकन बघा कपडे धुवून घेतले.
हे बघा, सकाळचे बरोबर दहा वाजलेत. किचन मोकळं केलं आणि आता मला स्वयंपाक बनवायचं आहे. तेवढं साहित्य ठेवलं, काहीच नाही इथं साहित्य. आणि फुलदाणे धुवायचे आहेत, फुलदाणे ठेवलं बेसिनजवळ आणि हे सगळं, आणि फ्रीजवरचं औषधं हे सगळं करायचे मोकळे. तर झाली सगळी भांडी क्लिअर, वाळली सुद्धा. डब्बे वगैरे धुवायला आईने मदत केली, ते एक बरंच झालं. आणि आज तुमच्याशी ना मटकीचं कालवण, जसं की बघा पूर्वी बायकांना भाजीपाला वगैरे काय मिळत नव्हतं, जास्तीत जास्त मटकीचंच आमटी असायचं. आपली ही अख्खी मटकी तर सकाळीच मी निवडून ठेवलं होतं, जेव्हा सईपरला डबा वगैरे करत होते ना त्याच वेळेस निवडून ठेवले. म्हटलं चला त्या मटकीचं कालवणची रेसिपी पण शेअर करायचं आहे. त्या अगोदर आधी कणिक मळून घेते. आज भात वगैरे काही करत नाही, तर हे पण नाही आहेत घरी जेवायला, हे गेले सांगलीला त्यांच्या मित्राबरोबर दवाखान्यात गेले त्यांना दाखवण्यासाठी. दूध तापवलं नाही, सकाळपासून गार होतं दूध, दूध तापून घेते. झोपा की आई, झोपा तोपर्यंत आई आल्या, तोच तर झोपा. आईना म्हणत थोडं झोपा, कारण की सगळ्या घरादाराला सर्दी आल्या आमच्या, सगळ्यांना सर्दी खोकला ह्या धुळीमुळं पण आल्या आणि वातावरण पण आबाळ होत, आबाळ पण येतंय आणि ऊन पण सारखं तसंच चालू आहे. तर आधी दूध गरम करायला ठेवते, कणिक मळून घेते आणि मग तुमच्याशी भाजी शेअर करते. आज भात वगैरे काय करत नाही, आईना खिचडी पण बनवून घेते. आणि कसं आहे संध्याकाळी फ्रेश स्वयंपाक. कपडे धुतले की
रुमाल तिथं आपलं फरशी पुसत नाही का त्या लाकडावर ठेवले. आणि शेळ्यांचं पण चारा पाणी लागलंच करून आले. म्हटलं ते पण शांत, अगदी जास्त मागं रखरख नको. स्वयंपाक यायच्या अगोदर स्वयंपाक आवरून घेते. एवढं पण काय टाइम झालं नाही. चल स्वयंपाक आवरून घेते.
मटकीची डाळ बघा मंद आचेवरती एकसारखं भाजून घ्यायची आहे. जसं आपण सांडगं भाजतो फक्त इतकंच की त्याच्यामध्ये आपण तेल वापरतोय, कोरडंच भाजून घ्यायचे अशा पद्धतीनं. तर मिक्सरला मी वाटून घेणार आहे. खलबत्त्यात खरंच खूप छान चव येते, पण मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. आणि एका बाजूला मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे त्याच कढईमध्ये. आणि नेहमीप्रमाणे फोडणी कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं, आल्याची पेस्ट, परत लाल तिखट, काळा तिखट, धना पावडर, थोडंसं गरम मसाला आणि हे मीठ हे पण मी घेणार आहे. तर हे सगळं आहे ना एकसारखं छान परतून घ्यायचं, कांदा आणि टोमॅटो. आणि बघा त्याच्यामध्ये ना एक तेजपत्ता तुम्हाला टाकलेली दिसते. तर मी जेव्हा भांडी मोकळी करत होते ना तेजपत्ता चुकून एक वर वर राहिलेला होता. म्हटलं चला आमटीला वापरून घ्यावं. जुन्या माणसांना ना आधी भाजी करायला काय नसायचं, त्यावेळी जास्तीत जास्त मटकीचंच कालवण करायचं. का माहिती मटकीचा रस्सा म्हणण्यापेक्षा मटकीचं कालवणच बोलतात ह्याला. तर लागलंच गॅसवरतीच आज स्वयंपाक चालू आहे. स्वयंपाक थोडं उशीर झालं, दहा वाजले. असं नका म्हणलं गरम गरम होईल. आणि मेन कामं आवरली ना भांडे घासायचं, नाहीतर दिवसभर उन्हात कामं करावे लागले असते आणि भयंकर त्रास झाला असता. एकतर आमच्या गावामध्ये लहान मुलांनाच उष्माघाताचा त्रास व्हायला, जसं की आता आपल्याच घरी परी बघा ना, परीच्या डोक्यात ना छोटे छोटे बेंडसारखे ना असे पुरळ येऊ लागलेत. नाकात तर माहितीच आहे तुम्हाला माळीण येऊ लागलेत, अजिबात कमी येत नाही. तर गावात बरीच अशी मुलं मी जेव्हा देवाला जाणार होते ना तर मला बरीच असं ना पायाला पट्टी बांधलेले, डोक्याला पट्टी बांधलेले मुलं दिसली. तर मी विचारलं काय झालंय, तर सेम परीसारखंच प्रॉब्लेम झाला आहे. इतकं उष्माघाताचा त्रास लहान मुलांना होऊ लागलेला आहे. एरवी परी खूप खेळायची बागेमध्ये वगैरे, पण आता ती इतकी काळजी घेते ना, अजिबात उन्हात खेळत नाही, तरीही इतका त्रास वाढलेला आहे. त्यामुळं म्हटलं सकाळचंच आवरून घ्यावं. घरातल्या घरात कधीही कामं होऊन जातात. जसं की बघा जाळ जमट काढायला तर एरवी सारखी चालू असते ना जाळी वगैरे काढायचं, त्यामुळे इतकी जाळी का नव्हती. पण असं एक आपले एक मनात असते ना, पूर्ण किचन जेव्हा आपण स्वच्छता करायला काढतो, भिंत न भिंत साफसफाई केलं तरच बरं वाटतंय. आणि का माहिती इतकं भारी वाटते ना क्लिनिंग केल्यावर, काम किती का पडेना, पण जेव्हा आपण घासून पुसून भांडी वगैरे लावतो ना त्यावेळेस अगदी फ्रेश आणि रूम ना अगदी हलकी हलकी वाटते, मला तर असं वाटतंय. तर हे सगळीकडे सगळ्या भिंतीवरनं जाळी वगैरे काढायचं चालू आहे. तर आधी लोकं ना पाणी मारून घरं धुवायची, पण त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम येतो. लाईटीवरती किंवा बोर्डावरती पाणी पडून बरेच लोक असे खाली पडलेले आहेत करंट लागून. त्यापेक्षा बेस्ट उपाय मला असंच वाटतंय.
तर जे काही म्हणजे लेंटलवरची जी घाण आहे ना तर ती काढायचं चालू आहे. तिथं पण काही इतकी घाण नव्हती, कारण की वरचेवर वरचेवर मी काढत असते. आता कालचं जर बोललं कप्प्यात वगैरे, कारण की तिथे माझी गिरणी असते ना आणि त्यामुळं जास्तीचं म्हणजे दुरळा भरपूर होता. आणि काल निम्मी घाण काढल्यामुळं आज मला ना ऐंशी टक्के फरक पडला कामामध्ये. एकदम घास खाण्यापेक्षा दोनदा घास खाल्लेलं केव्हाही बरं आज मला असं वाटलं, कारण की मी इतकी थकून गेली होती ना इतक्याशा कामाला, अंगात त्राण राहिलं नव्हता. संध्याकाळी बघा स्वयंपाक कसं करू वाटत नव्हतं, पण एक आपल्या अंगावर जबाबदारी असते ना, त्या त्या टायमिंगला ते सगळं करावं लागते. त्यात आज पौर्णिमा, आईची पौर्णिमा असते, नाही नाही म्हणत ते मलाही खूप मदत करतात. तर किती खिचडीवरती किती तुमचं दिवसभर असं पोट भरणार आहे. आई सरबत वगैरे असं काही घेतच नाही, शेंगदाण्याचा लाडू वगैरे, तर त्यांनाही मानावंच लागणार आहे. तर आई बसले त्या खुर्चीवरती, दोघी सासू सुनाच्या गप्पा मारत मारत आमचं चालू आहे. तर सकाळचे साडे अकरा वाजले होते. तर मी काय करते, स्क्रब असतं ना त्याला ज भांड्याचं किंवा कपड्याचं साबण घ्यायचं, हलक्या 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 हातानं ना क्रॅश न पडता पूर्ण जे काय आपली मांडणी आहे ना ते असं हात फिरून घासून घेते आणि त्याच्यावरती ओल्या कपड्याने पूर्ण ना डाग काढून घेते. तर खूप छान असं कपाटं निघतात. तुम्ही आता आज क्लीन करताय पण उद्या जैसे ते वैसे होणारच आहे. पण एक मनाला शांती मिळते की एक ना एक भांडं काढून आपण पूर्ण घासून घेतो, कारण की बारीक बारीक ना कुठंतरी झुरळाचे अंडे वगैरे असतात. तर मला काय सापडलं नाही तर या कपाटामध्ये वगैरे. तर सगळं क्लीन वगैरे करून भांडी वगैरे लावून घेतलं. आधी ते का मी शूट केलं नाही, इतकी भांडी पडत होती, इतका अवतार बेकार झाला होता. म्हटलं तो अवतार दाखवण्यापेक्षा न दाखवलेलं बरं. तर वेपर्स पूर्ण खायचं होतं, वाळत घातलेले ना सगळे उन्हाळे पदार्थ. तर हे बघा वेपर्स तळून दिलं, चहा वगैरे घेतला. त्याच्यानंतर म्हटलं बसलं की बसतं, कंटाळा खूप येतो, आराम करण्यापेक्षा म्हटलं फ्रेश होऊन कुकर वगैरे लावून घ्यावं. तर डाळ भात बटाटा असं लावायचं चालू आहे, कारण की आईची पौर्णिमा आहे ना. तर चपात्या करते मी दर उपवासाला, पण आईंना आता कसं भाकरी खायची इच्छा आहे, त्यामुळं आई म्हटलं की चपात्या नकोच करू, भाकरीच बनव. आणि पौर्णिमेला आम्ही ना गावात जात असतो, परत सोनारशीत म्हणून आमच्या घराच्या समोरच मंदिर आहे, दर्शनाला जात असतो. म्हटलं आता मी काही इतक्या लवकर जाणार नाही, आधी स्वयंपाकाचं बघायचं, मग नंतर ना मंदिरात जायचं. तर त्याच्या अगोदर आई आणि परी म्हणले की ते सोनारसिद्धाला वगैरे जाऊन येतात. तसंही चैत्र महिन्यामध्ये ना आम्ही दर रविवारी सोनारसिद्धाला पाणी घालायला वगैरे जातो ना, तर मला दोन रविवारी जायला भेटलंच नाही. तर उद्याच्या रविवारी मात्र मी नक्की जाणार आहे पाणी घालायला. तर शेवया ताज्या परी मागं लागली होती, आई शेवयाचा भात कर भात कर. तर तुम्हाला लाल दिसते शेवया, कारण की खपली गव्हाच्या शेवया लालच दिसतात. तर इथं चालू आहे दोघी आजी नातीचं आपलं देवाला जायचं, वाटीत तेल अगरबत्ती वगैरे घेऊन जायचं. पण शेवया जरी लाल झाल्या खायला ना इतक्या टेस्टी लागतात ना, खूप टेस्टी. एकदा जर तुम्ही खपली गव्हाच्या शेवया जर खाऊन बघितलात ना, तुम्ही रव्या मैद्याच्या किंवा साध्या गव्हाच्या बिलकुल तुम्ही शेवया खाणार नाही. मला काय शेवया इतक्या आवडत नाही, पण थोडंच खाते.
पण छान लागले मला शेवया ताज्या ताज्या. लागलं चूल पेटून शेवया ठेवल्या. त्याच्यानंतर म्हटलं भाकरी वगैरे बनवावं, जे काय भाजी आहे तर ते सगळं गॅसवरतीच बनवावं. अगदी थोडं थोडं तरी बनवायचं आहे. आणि चार पाच वाजले की वारं कावदानाला आपल्या इथं सुरुवात होते. वारं सुटलं होतं, म्हटलं चला भाकरी पटकन बाहेर आवरून जाते ना, त्यामुळं भाकरी करायला घेतलंय. उन्हाळा असल्यामुळं ना मला तरी असं होतंय अजिबात जेवण जात नाही. एखादी भाकरी खाईपर्यंत नकोसं वाटतं आणि त्याच्या अगोदर इतकी भूक लागते ना, कधी जेवू कधी नाही होते का माहिती. उन्हामुळं पण तसं होत असणार आहे. सोनाशिद्धाला जाऊन आल्यानंतर आई आणि परी चाललेत बघा गावात. सई काय नको बोलली. तर बरेच अशी गर्दी असते, लांब लांबचे पण लोक येतात आणि आपल्या गावातले कितीही कामधंदा कितीही कंटाळेल जर माणूस असला तर पौर्णिमेला येतोच येतो. तर हे सांगलीला गेले होते ना, येताना कैऱ्या आणल्या होत्या. अक्काला दिलेल्या कैऱ्या संपल्या आणि चटणी खायची लागली की सवय, आणि चटणी थोडीशी तोंडीला असलं ना एखादी चपाती जाते व्यवस्थित जास्त. हरभऱ्याची डाळ भिजून घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, परत मीठ, लाल तिखट, लसूण घालून हे बघा अशा पद्धतीनं बारीक करून घेतलंय. ज्याच्या तोंडाला चव येत नाही ना त्यांना सुद्धा बघा जेवणामध्ये उन्हाळ्यात तोंडी लावायला जर आंब्याचे.
संध्याकाळचे साडेसात वाजलेत, सगळं कामं आवरली तर खूप लवकर आवरलं, परत भांडी परत लावली. इतकं फ्रेश वाटतंय ना आता किचनमध्ये आला खूप फ्रेश वाटतंय. तर बघा आज पौर्णिमा आहे ना, तर दर पौर्णिमेला पाय पडायला आम्ही गावात जातो ना सिद्धनाथाला. तर आई आणि परी गेलेत पुढं गाडीवरती, एवढं सगळं बसू शकत नाही आणि अंधार आहे, चालत आईना उगत कुठं तर हेंडसाळं पडलं तर काय करायचं. तोपर्यंत माझा स्वयंपाक पण सगळा मी आवरून घेतला, मी तयार झाले आणि साडी मी आईची घातली. म्हणलं आता आईची साडी घालावं. तर नारळ वगैरे ह्यांनी सकाळीच फोडले. तर मग सई काय नको म्हणायला लागली यायला, सई आपली मस्तपैकी जेवण करायला लागली. तर आई आल्यानंतर त्यांचं पौर्णिमा सोडतील आणि आम्ही पण जेवू. तर चला तिथे गेल्यानंतर ना थोडं का होईना सिद्धनाथाचं दर्शन तुम्हाला मी देतेच. तर दुपारतीच्या अगोदर जावं म्हणते, साडेआठला दुपारती असते. एकदा दुपारतीला अडकली की मग ते अर्धा तास तिथंच अडकावं लागते, माघारी येता येत नाही ना आरती चालू झाल्यावर. एक तर आरती चालू व्हायच्या अगोदर तर जायचं, नाही तर आरतीला तर जायचं असं असतंय सिद्धनाथाला. तर ह्यांना केलं मी फोन, येते आणि तुम्हाला पण सिद्धनाथाचं दर्शन घडवते.
काय येणार आहे का? ये की आजी गावातच थांबले, येऊ दे की करमते तेवढंच. हो पुढं.
भैरवनाथाच्या दर्शना आल्यानंतर बघा, तुम्हाला खरं सांगू का, जो काय दिवसभराचा ताण होता ना, अगदी हलका आणि नाहीसा झाला. छोटा पुजारी जरी असला त्याचा आशीर्वाद घेणं खूप महत्त्वाचं आहे. माझा जबरदस्त फॅन आहे, तो बोलत होता मला, तर काकी मी तुमचा व्हिडिओ बघत असतो असं त्याचं म्हणणं होतं. मला पण खूप छान वाटलं, त्याला पण खूप छान वाटलं, त्याची माझी भेट झाली छान अशी बघा. तर मंदिरात आले की एकामेकांना आम्ही बायका हळदी कुंकू वगैरे लावत असतो. छान वाटते. आपापल्या कामातून व्यस्त झालेले बायका अगदी निवांत दो एक किमान दोन ते तीन मिनटं तरी एकामेकांशी गप्पा मारत असतो. तर असं आमचं दिवसभराचं रुटीन होतं बघा, अगदी बिझी असं रुटीन होता. कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सगळ्या ताईंना खूप मनापासून धन्यवाद. खूप छान काळजी करतात मनापासून, अगदी अगदी माझ्या जवळच्याच असं वाटतात ताई. इथेच व्हिडिओचा एंड करते. बाय.